मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आहे मम्मीच्या गावी आणि आता आम्ही शेतात आलेलो आहे, शेतातील वांगी घ्यायला. तर आज वांगी आणि हदग्याची फुलं घ्यायची आहेत. आज हदग्याची फुलं मम्मीच्या हातची भाजी बनवणार आहे ती. तर हदग्याची फुलाची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. हदग्याची फुलं कोणाला कोणाला माहिती आहेत मला कमेंट करून सांगा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता शेतातून हदग्याची फुलं तोडून आणण्यापासून नीट कशी करायची आणि त्याची भाजी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया.
चल या ही फुलाची हे बघ. चल. हा या.
चला मी माहिती वडील.
लागल ते.
अगं मला वाटलं त्याला काहीतरी काटे हे लागेल म्हणून मी काढली नाही ती. बघ वर किती आहेत बघ अजून.
तिकडे दादू आधी घेतलं काढ.
लागलेलं आहे काम, फुलं घेऊन उभं राहायचं, म्हणजे फुलं मम्मीसोबत ते जमा करायची. त्याला आवडत होतं खरं तर, पण जसे जसे फुलं वाढत जातील तसा तसा तो दमला होता, त्याला ओझं लागत होतं, तर तो ओरडायला सुरुवात करतोय बघा आता. तर अशा प्रकारे रेयांशने पण खूप छान एन्जॉय केला आहे शेतामध्ये आणि खरंच खूप छान वाटतं. हदग्याची फुलं ही पांढऱ्या कलरची असतात आणि याचा आकार दिवाळीतली करंजी असते ना तशा आकाराचे असतात. आणि
हां थोडी थोडी
हात दुखतोय? हां
हां.
हे बघा किती सारी फुलं आणली आहेत आम्ही शेतातून, ताजी ताजी एकदम ताजी ताजी फुलं आहेत. सकाळी आणलं ना तर फुलं ताजी मिळतात एकदम, आणि ताजी फुलं निवडायला नीट करायला पण सोपी जातात आणि चवीला पण खूप छान लागतात. आणि नंतर थोड्या वेळाने याच्यावरती काय होतं, पोपट येतात आणि पोपट अर्धवट फुलं खाऊन, म्हणजे त्याच्या देठामध्ये रस असतो ते खाऊन फुलं पाडून जातात, मग खालची फुलं घ्यावीशी वाटत नाहीत. तर बघा ही फुलं अशी मधून मधोमधून फाडायची आणि त्याच्यामध्ये एक पराग असतो, त्यात एक बारीक दोऱ्यासारखा पराग असतो, तो फक्त काढून टाकायचा. म्हणजे तो घेतला तरी काहीच प्रॉब्लेम नाही, पण भाजी जरा गोडसर लागते, गोड अशी लागते भाजी, म्हणून आपण तो काढून टाकायचा आहे. आणि जो वरती पिंक कलरचा दिसतोय पिंक कलरची जी पाकळी दिसते ती पण काढून टाकायची. त्याने एक अशी भाजी अशी मऊ मऊ होते, गिळगिळीत होते, म्हणून ती घ्यायची नाही. ही भाजी सेम मेथीच्या भाजीसारखीच करायची. याच्यामध्ये डाळ घालायची, शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि हळद घालायचं आहे.